आज मी बनवत आहे कच्च्या kairichi chutney. एकदम मस्त झणझणीत अशी ही चटणी बनवून रेडी होते. आता आहे उन्हाळा, उन्हाळ्यात कैरीचा सीझन असतो, मस्त असे कैरी भेटतात. तर मी येथे कच्च्या kairichi chutney बनवत आहे, खूपच मस्त बनते. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी येथे एक कच्ची कैरी घेतलेली आहे, त्याचबरोबर लसण, अद्रक, पुदिना, कोथिंबीर व हिरवी मिरची घेतलेली आहे. आता येथे कैरीला कट करून घ्यायचं आहे. आधी वरचं त्याची साल काढून घ्यायची. खूपच मस्त अशी ही kairichi chutney बनवून रेडी होते. याला कुकिंग करायची देखील गरज नाही, 2 मिनिटात बनवून रेडी होते. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आणखीन बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आता मी येथे कैरीला कट करून घेतलेले आहे. आता हे सर्व मिक्सरमध्ये घालायचं आहे. जर तुमच्याजवळ खलबत्ता असेल तर त्यामध्ये एकदम भारी ही चटणी बनवून रेडी होते. मी येथे मिक्सरमध्ये बनवत आहे. आता हे जे सर्व साहित्य घेतलेले आहे ते एक एक करून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अद्रक, पुदिना, त्याचबरोबर हिरवी मिरची. मी थोडंसं लालवट झालेली हिरवी मिरची घेतलेली आहे. खूप मस्त कलर येतो असे घातल्यामुळे, त्यामुळे मी इथे थोडीशी लालवट झालेली हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याचबरोबर मी येथे थोडंसं जिरा घालत आहे, आणखीन चवीनुसार मीठ घालत आहे. आता हे सर्व घालून आपल्याला याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. फक्त 1 ते 2 वेळेस फिरवायचं आहे, जास्ती नाही. मस्त असे ही झणझणीत ठेचा बनवून रेडी होतो. तुम्ही बघू शकता, खूपच टेस्टी. आपण याला तोंडी लावायला देखील वापरू शकतो. मस्त असा हा ठेचा बनवून रेडी आहे. तर मग माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली ती.